नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी आपल्या लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्याबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती आहे. अण्णा भाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लेखक व कादंबरीकार होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे हे होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव वालुबाई आणि वडिलांचे नाव भाऊराव हे होते. त्यांनी अनेक उत्कृष्ट कादंबऱ्या व कथांचे लेखन केले. त्यांना आपण पोवाडे व लावणी रचणारा शाहीर म्हणूनही ओळखतो. त्यांनी लेखन केलेल्या कादंबरीवर अनेक चित्रपट देखील तयार करण्यात आले. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाहीत. नैराश्य हे तलवारीवर साठवलेल्या धुळीसारखे असते. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. त्यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, पटकथा, लावणी यांची निर्मिती केली. त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना गावावर राहिली या लावण्या अविस्मरणीय आहेत. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. जगबदल घालुनी घाव सांगून गेले मज भीमराव हे आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार देखील मिळाला. आज आपण लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त छोटेसे मराठी भाषण पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.